नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. पंचवीस जून वार आहे मंगळवार, या दिवशी आलेली आहे अंगारक चतुर्थी. आपल्या हिंदू कालनिर्णयानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारक संकष्ट चतुर्थी आहे. अंगारकी व्रत उपास करून विघ्नहर्ता गणेश बाप्पाची पूजा केली जाते. दर महिन्याला ही संकष्ट चतुर्थी दोन येत असतात व या संक संकष्ट चतुर्थीचे व्रत करणाऱ्या व्यक्तींच्या जीवनामध्ये सुख समृद्धी घरामध्ये कायम टिकून राहते. तर पहा, या दिवशी गणेशासोबत चंद्राची पूजा सुद्धा करत असतात, त्याशिवाय हे व्रत अपूर्ण राहते. अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय उशिरा होईल, त्यामुळे उपास करणाऱ्या चंद्र उगवण्याची खूप वाट पाहत असतात. म्हणून चंद्रोदय निघो तोपर्यंत आपल्याला हा उपवास सोडायचा नाही. तर पहा, या दिवशी ज्यांना उपवास धरणं शक्य होत नसेल किंवा ज्यांना पूजा करणे शक्य होत नसेल तर त्यांनी घरामध्ये ह्या ज्या दोन भाज्या आहेत ह्या चुकूनही खाऊ नका, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये संकट, विघ्न, त्याचबरोबर घरामध्ये वास्तुदोष तयार होईल, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद व्हायला लागतील व गणेश बाप्पा तुमच्यावर क्रोधित होईल. म्हणून तुम्हाला चुकूनही ह्या दोन भाज्या घरामध्ये वर्ज्य करायच्या आहेत. तर त्या भाज्या कोणत्या आहेत चला तर जाणून घेऊयात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला व्रत करणे शक्य होत नसेल, परंतु आपल्याला आपल्या घरामध्ये ह्या चुकूनही दोन भाज्या बनवायच्या नाहीत. ह्या दोन भाज्या आपल्याला घरामध्ये बनवायच्या सुद्धा नाही किंवा खायच्या सुद्धा नाही. तर अंगारक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत होती, ज्यामुळे श्री गणेश आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून असा आशीर्वाद प्राप्त करून देतील. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात. एक विनायक चतुर्थी येत असते आणि एक संकष्ट चतुर्थी येत असते. आणि या महिन्यातील जी अंगारकी चतुर्थी आहे ती पंचवीस जून वार आहे मंगळवार या दिवशी आलेली आहे. अंगारक चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजाही विधिवत केली जाते. आणि हा जो उपवास आहे हा चंद्रोदय निघाल्यानंतर, चंद्राला अर्घ दिल्यानंतर, नैवेद्य दिल्यानंतर उपवास हा सोडला जातो. गणपती बाप्पाचे जे उपासक आहेत किंवा साधक आहेत, गणपती बाप्पाची पूजा ही गणेश बाप्पाच्या पूजनाने सर्वात प्रथम केली जाते. आपण घरामध्ये गणपती बाप्पाची सर्वात प्रथम पूजा करायची आहे, त्यानंतर आपल्या घरातील सर्व देव आहे त्याची पूजा ही करायची आहे. प्रथम स्थान मिळालेल्या गणपती बाप्पाला पूजनीय म्हटले गेलेले आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे आणि गणपती बाप्पाची विधिवत पूजा ही केली जाते.
आणि या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र जे आहे, साडी असेल, ड्रेस असेल किंवा वस्त्र असेल ते तुम्हाला घालायचे आहेत. जर तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती आहे तर विधिवत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र गणपती बाप्पांना परिधान करायचे आहेत. अंगारकी चतुर्थी केल्याने आपल्या जीवनातील संकट, विघ्न, त्याचबरोबर मुलाची प्रगती होत नसेल, घरामध्ये वास्तुदोष तयार झालेला असेल किंवा एखादी काम अडलेले असेल, घरामध्ये कोणतेही काम तुम्ही करायला जाता ते काम पूर्ण होत नाही किंवा घरामध्ये भरपूर कर्ज झालेला आहे, तर या सर्व समस्याचं एकच निवारण आहे, ती म्हणजे अंगारक चतुर्थी. वर्षातून जर तुमच्याच्याने शक्य होत नसेल बारा जी संकष्ट चतुर्थी आहे तर ती अंगारकी चतुर्थी तुम्ही एक धरली तरीही चालेल. हा या दिवशी तुमच्या हातून काही चुका घडलेल्या असेल तर याचं संकट, विघ्न आपल्यासोबत येत असते. आपल्या हातून काही चुका, कर्म घडलेले असेल तर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून या दिवशी आपल्याला खाण्यापिण्याच्या ज्या गोष्टी आहे, जी भाजी आपण घरामध्ये बनवत असतो, संकष्ट चतुर्थी असेल किंवा अंगारकी चतुर्थी असेल तर ह्या भाज्या चुकूनही घरामध्ये बनवू नका. पक काही पदार्थ असे आहेत की ते आपल्याला खायचे आहेत व काही जी भाज्या आहे किंवा पदार्थ आहे चुकूनही घरामध्ये बनवायचे नाहीत किंवा बाहेर जाऊन आपल्याला या दिवशी खायचे सुद्धा नाहीत. तर पहा, या दिवशी आपल्याला सात्विक अन्नपदार्थ जे आहे ते खायचे आहेत. जर तुमच्याच्याने उपवास धरणं शक्य होत नसेल तर आपल्याला जास्तीत जास्त सात्विक अन्न जे आहे त्याचं सेवन करायचं आहे. आणि पहा, आपल्याला जी भाजी आहे किंवा तुम्ही पदार्थ बनवत आहात तर त्यामध्ये सेंधव मीठ जे आहे त्याचा वापर हा करायचा आहे. दिवशी तुम्हाला साबुदाणा किंवा गुळाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू आणि त्याचबरोबर उपवासाला जे गोड पदार्थ चालत असतात, चिक्की जसे की फळे असेल, केळी असेल, हे जे पदार्थ आहे हे अंगारकी चतुर्थीच्या दिवशी नक्की खावेत. तर पहा, तुम्ही या दिवशी अंगारक चतुर्थीच्या दिवशी उपवास करत असाल तर ह्या ज्या भाज्या आहेत ह्या चुकूनही घरामध्ये बनवायच्या नाहीत. चला तर जाणून घेऊया भाज्या कोणत्या आहेत. तर पहा, यामध्ये सर्वात प्रथम आपण घरामध्ये जे तेल वापरत असतो, सोयाबीन तेल किंवा सूर्यफूल तेल, तर हे दोन जे तेल आहे ते चुकूनही घरामध्ये जे तुम्ही संकष्ट चतुर्थी किंवा अंगारकी चतुर्थी करत आहात तर हे जे उपवासाला तेल चालत नाही, म्हणून तुम्ही हे जे तेल आहे ते चुकूनही साबुदाणा बनवण्याकरिता किंवा एखादा पदार्थ तुम्ही उपवासाचा बनवत असाल, तळण काढत असाल तर चुकूनही हे तेल वापरू नका, ज्यामुळे तुमचा उपवास हा मोडू शकतो आणि याचं पूर्ण फळ तुम्हाला मिळत नाही. कारण या संकष्ट चतुर्थी आणि अंगारक चतुर्थीचे जे महत्त्व आहे ते खूप वास्तुशास्त्रात सांगितलेले आहेत. व त्याच पद्धतीने जे ज्यूस आहे पॅक केलेले या दिवशी पिऊ नये. आणि दुसरी गोष्ट आहे, आपल्या घरातील साधे मीठ आहे ते तुम्हाला भाजीमध्ये किंवा जे साबुदाणा बनवत आहात तर त्यामध्ये हे मीठ तुम्हाला टाकायचे नाहीत. त्याचबरोबर सेंधव मिठाचा जास्तीत जास्त वापर तुम्हाला करायचा आहे. आणि त्यानंतर मसूरची डाळ तुम्हाला इथे वापर करायचा नाही. आणि कांदा, लसूण, त्याचबरोबर जे वांगं आहे ते मांसाहारी पदार्थामध्ये मोडले जाते, त्यामुळे तुम्हाला वांगं वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर मुळा असेल, गाजर असेल किंवा गोबी असेल, ह्या ज्या भाज्या आहेत ह्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी, अंगारक चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला चुकूनही घरामध्ये बनवायच्या नाहीत. आणि आपल्याला अंगारक चतुर्थीच्या दिवशी गणपतीला आपल्याला तुळशीचे जे पान आहे ते वाहायचे नाहीत किंवा अर्पण करायचे नाहीत. त्याच पद्धतीने जे तुम्ही नैवेद्य गणपती बाप्पाला अंगारक चतुर्थीच्या दिवशी ठेवत आहात तर त्यामध्ये तुळशीचं पान चुकूनही टाकू नका, कारण श्रीहरी विष्णूंना गणपती बाप्पांना कारण गणपती बाप्पांना नैवेद्यामध्ये हे जे पान आहे तुळशीचं हे अर्पण केले जात नाही. आणि त्याच पद्धतीने मांसाहारी पदार्थ घरामध्ये आणूसुद्धा नका किंवा चुकूनही घरामध्ये बनवू नका. व अंडे असेल, मांसाहारी पदार्थ असेल, चिकन असेल याला चुकूनही स्पर्शसुद्धा करायचा नाही. जर तुम्ही हे पदार्थ चुकूनही खात असाल किंवा घरामध्ये बनवत असाल तर तुम्हाला आयुष्यात खूप पश्चाताप होईल आणि तुम्हाला गणपती बाप्पा हे कधीच आशीर्वाद प्राप्त करून देणार नाहीत. आणि गणपती बाप्पा जे आहेत ते तुमच्यावर अवकृपा करतील, त्यामुळे हे चुकूनही पदार्थ घरामध्ये बनवू नका किंवा बाहेर सुद्धा खाऊ नका. चंद्र निघाल्यानंतर आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. सर्वात प्रथम गणपती बाप्पाची विधिवत अभिषेक पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला लाल जास्वंदाचे फूल अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर एकवीस दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला चंद्राला अर्घ द्यायचा आहे. गणपतीची आरती जी आहे ती अगोदर बनायची आहे, त्यानंतर चंद्राला अर्घ द्यायचा आहे आणि नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर हा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. या दिवशी श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप आवर्जून करावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.